नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार चारशे रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार पाचशे एक रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार सातशे शहात्तर रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत तीन हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार सातशे रुपये. तर पुढील पीक आहे उडीद. कमीत कमी दर आहेत सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार पाचशे रुपये. तर पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत दहा हजार एक रुपया, जास्तीत जास्त दर आहेत आठ हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार चारशे शहात्तर रुपये. तर पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत आठ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार छप्पन रुपये. तर पुढील पीक आहे काबुली हरभरा. कमीत कमी दर आहेत दहा हजार पाचशे एक रुपया, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार पाचशे एक रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार पाचशे एक रुपया. तर पुढील पीक आहे हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार सातशे एक रुपया, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार चारशे एक्क्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार बावीस रुपये. तर पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार पाचशे एक रुपया, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार सहाशे शेहेचाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार सहाशे एकोणीस रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.